साखर सुतारवाडी पुनर्वसन संदर्भातील आपली माती आपली माणसं संघटनेचं आत्मदहन आंदोलन यशस्वी. नामदार भरतशेठ गोगावले यांनी नारळ मनसला आणि फोडला. दरडग्रस्तांचा प्रश्न हा आता मार्गी लागला. आज गुरुवार दत्तगुरूंचा नारळ देतोय. गेल्या 4 वर्षांपासून दरडग्रस्तांच्या पुनर्वसन घरकुलाचं काम रखडलेलं असून येत्या वर्षभरात राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्फत निधी मिळवून पूर्ण होऊ दे असं साकडं मनसल्यानंतर राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खार जमीन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी नारळ फोडला. यामुळे गेल्या 4 वर्षांपासून पुनर्वसनासाठी प्रतीक्षा करणाऱ्या साखर सुतारवाडीतील दरडग्रस्तांना आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीनंतर पुनर्वसन होण्याची खात्री वाटू लागली आहे. पोलादपूर तालुक्यातील साखर सुतारवाडी येथील दरडग्रस्तांच्या पुनर्वसन प्रश्नी आपली माती आपली माणसं संघटनेमार्फत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर 14 ऑगस्ट रोजी संघटनेतर्फे साखर सुतारवाडी येथे सरण पेटवून त्यावरून उड्या घेत प्रतिकात्मक आत्मदहन आंदोलन करण्याचा प्रयत्न झाला. आपली माती आपली माणसं संघटनेकडून रविवारी दिनांक 10 ऑगस्ट रोजी साखर सुतारवाडीतील पुनर्वसनासंदर्भात दरडग्रस्तांची भेट घेऊन सोमवारी तहसील कार्यालय आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देत स्वातंत्र्यदिनी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी प्रशासनाकडून साखर सुतारवाडीतील दरडग्रस्तांना आत्मदहनापासून परावृत्त करण्यासंदर्भात बैठकांचे सत्र सुरू झाले. मात्र स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला साखर सुतारवाडी येथे प्रशासन भेट देऊन चर्चा करण्याचा प्रयत्न केला. याप्रसंगी प्रशासनातर्फे प्रांताधिकारी ओमासे, DYSP Shankar Kale, तहसीलदार कपिल घोरपडे, API Anand Rawde, गटविकास अधिकारी दीप्ती गाट, रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख अनिल मालुसरे हे उपस्थित असताना आपली माती आपली माणसं संघटनेचे संस्थापक राज पार्टे, अध्यक्ष निलेश कोळसकर, सचिव संजय उतेकर तसेच विविध कार्यकर्ते पदाधिकारी यांनी चर्चेला प्रतिसाद देण्यापूर्वी 15 ऑगस्टचं आत्मदहन आंदोलन 14 ऑगस्टला सुरू करण्याची भूमिका अचानक जाहीर केल्यानुसार उत्स्फूर्तपणे काही उत्साही तरुणांनी रचलेल्या सरणावरती सुके गवत पेटवून त्यावरून उड्या घेण्यास प्रारंभ केला. यावेळी पोलादपूर पोलिसांनी तातडीने हे गवत व सरणाची लाकडं हटवून हा प्रयत्न हाणून पाडला. महाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी व राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी पोलादपूर तालुक्यातील केवनाळे आणि साखर सुतारवाडी येथील भूस्खलनाची घटना महाड तालुक्यातील तळीये येथील भूस्खलनाच्या दिवशीच झाली असूनही तळीये येथे पक्की घरं आणि पोलादपूर तालुक्याला तुटपुंज्या रकमेची तरतूद करून दरडग्रस्तांच्या तोंडाला पानं पुसल्याची संतप्त भावना ऐकून घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या स्वकीय सचिवांसोबत चर्चा करून साखर सुतारवाडीच्या पुनर्वसनासाठी प्रत्येक घरकुलासाठी 2.20 लाख रुपयांच्या अनुदानात 10 लाख वाढवून देण्याची मागणी केली. त्यानंतर साखर सुतारवाडीतील 44 आणि केवनाळे येथील 128 घरकुलांचं बांधकाम येत्या वर्षभरात पूर्ण होण्यासाठी नारळ फोडून श्रावण महिन्यातील गुरुवारी श्री दत्तगुरूंना साकडं घातलंय. यामुळे हे आंदोलन यशस्वी झाल्याची भावना आपली माती आपली माणसं संघटनेतर्फे व्यक्त करण्यात आला आहे. TV7 मराठीसाठी शैलेश पालकर, पोलादपूर, रायगड.
सांगितलं ते भूलथापा, उडवाउडवीची उत्तर आहेत. तर जे उद्या आम्ही 15 ऑगस्टचं आंदोलन आत्मदहन बोललोय ते आजच होणार. ज्यांना कोणाला यायचंय ना निधी वाढवून द्यायला किंवा त्यांनी तिथे यावं. तुम्ही आमच्या संगती राहा, आम्ही तुमच्या पुढे जाणार नाही.
लावला आहे ना आपण
हे चपला काढा, हे.
हा श्रावणामध्ये गुरुवार आहे ना, गुरुवारी दत्तगुरुराया की ह्या ज्या मंडळींची गेली 4 वर्षाची परवड आहे ती या महाराष्ट्र शासन महायुतीच्या <clears throat> सरकारच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज आम्ही शब्द दिलेला हा पूर्ण होते आणि 1 वर्षाच्या आत ही घरं यांची पूर्ण करून देण्याचा जो शब्द दिलाय तो पूर्ण त्याच्याबद्दल हे श्रीफळ देतोय तुला, हे मान्य करून घ्या.
एका ठोक्यात नारळ फुटलं पाहिजे आणि एका ठोक्यात घर बांधलं पाहिजे.
नारळ पण असे आणले ना.
हो. नाही नाही तुम्ही.